नमस्कार, मी shubhangi pathak. वल्लरी प्रकाशनच्या जास्वंद या प्रतिनिधिक काव्यसंग्रहामध्ये माझी प्रकाशित झालेली एक कविता मी तुम्हाला वाचून दाखवती आहे. कवितेचं नाव आहे धुंद क्षण. धुंद क्षण. रिमझिमणारा अखंड पाऊस, एकच छत्री दोघे आपण. रिमझिमणारा अखंड पाऊस, एकच छत्री दोघे आपण. धुंद स्पर्श हा हवा हवासा, चिंब चिंब मन शीतल वारा. धुंद स्पर्श हा हवा हवासा, चिंब चिंब मन शीतल वारा. ओले त्या डोंगरवाटा, बरसतात श्रावणधारा. ओलेल्या त्या डोंगरवाटा, बरसतात श्रावणधारा. गंधित मोहक रानवारा, फुलवत जाई प्रीत झुला. गंधित मोहक रानवारा, फुलवत जाई प्रीत झुला. तुझे नि माझे नाते कुठले, पाऊस गातो राग तराणे. तुझे नि माझे नाते कुठले, पाऊस गातो राग तराणे. जगण्यालाही अर्थ सापडे तुझ्या आश्वासक सोबतीने. जगण्यालाही अर्थ सापडे तुझ्या आश्वासक सोबतीने. चालत चालत जाऊ पुढे, समोर त्या क्षितिजा पलीकडे. चालत चालत जाऊ पुढे, समोर त्या क्षितिजा पलीकडे. जिथे न असती हेवे दावे, असतील फुलले प्रेममळे. जिथे न असती हेवे दावे, असतील फुलले प्रेममळे. धन्यवाद.